भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयांतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र आणि ताल साधना समूह संस्था यांच्याद्वारे सुप्रसिद्ध तबलावादक स्वर्गीय पंडित प्रभाकरराव देसाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नागपुरात संगीत प्रभाकर ताल उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. नागपुरातील सायंटिफिक सभागृहात रंगलेल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन वस्त्रोद्योग आयुक्त वृंदा मनोहर देसाई आणि दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक क्षेत्राच्या संचालिका आस्था कार्लेकर यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाची सुरुवात कथ्थक नृत्याच्या जुगलबंदीनं झाली. सांगलीच्या नृत्यांगना पूर्वा कवठेकर दीक्षित आणि पुण्याचा बालकलाकार मल्लिकार्जुन यांनी यावेळी पारंपरिक कथ्थक शैलीत तीन तालावर आधारित आमद, तत्कार, गतनिकास, गतभाव आणि तोडे तुकडे या प्रकारांचं सादरीकरण केलं. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा.